नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आता माझी रुटीन स्टार्ट झाली आहे. तर सर्वजण तुम्ही सुखी आनंदी राहू हीच मी देवाला प्रार्थना करते. तर काल आपल्या राजश्रीची का नाही म्हणजे ॲनिव्हर्सरी होती आणि परवा माझी 2 डिसेंबर माझी आणि 3 डिसेंबरला राजश्रीची. आज राजश्रीचा बघा किती वर्ष लागले, सहावा लग्नाला. आणि माझा ते असते किती आनंदी राहिले असते, किती सुखी असते दोघं पण. आणि माझ्या लग्नाला आज झाले म्हणजे माझं 18वा लागला लग्नाला. तर मी व्हिडिओ टाकला आपल्या राजश्रीच्या चॅनलवर, राजश्रीच्या म्हणजे. तर त्याच्यावर कमेंट आलेत सांगलीचं कोर्टामध्ये, हां, सांगलीच्या कोर्टात झालेलं आहे राजश्री आणि अरुणचं लग्न, आपल्या दादूचं लग्न. ती आम्ही कोर्ट मॅरेज केलं होतं आणि परत घरापुढं केलेलं 15 डिसेंबरला. तर आता ते कोर्टातला मी व्हिडिओ टाकला आहे. किती आनंदीनं मंगळसूत्र राजश्री दादूला कशी सांगते, त्यांचा आवाज ऐकून इतकी रडली काल, इतकी. गायू पण दादूला सांगती, "दादू, मम्मी मौसी का व्हिडिओ देख के बहुत रो रही थी, मौसी कहाँ है?" त्याला म्हणते सोनूला. मी म्हणते चितळीला आहे मावशी. आणि लई रडत होती. "मम्मा, क्यों रो रहे हो? मासी शादी कर रही है मौसी." ती म्हणजे मी व्हिडिओ काल तिचं बघितलं की लई रडती मी, म्हणून व्हिडिओ फोटो बघत नाही राजश्रीचं. तर पिल्लू म्हणते, गायू म्हणती, "दादा उठ जा, दादू, मम्मी रो रही है, मम्मी मौसी का व्हिडिओ देखा था, मौसी नवा शादी कर रही है." त्याला काय कळतंय? तर "मम्मी क्यों रो रहे?" "हाँ बेटा, मम्मी की शादी की वजह, मासी की शादी की वजह से मम्मी रो रही है," असं म्हणून दादानं सांगितलं त्याला. मग आली बसली. हे व्हिडिओ टाकलेत बरं का मी परफेक्ट पाच ब्लाऊज कटिंगचं केलेलं, पण फायनली आपलं कसं झालं आहे कटिंग करून ब्लाऊज हे तुम्ही बघा आता शेवटपर्यंत. तर तिला समजून सांगितलं, म्हणती मम्मी परत येऊन पप्पाला सांगते, "पप्पा, मम्मी मौसी का व्हिडिओ देख के बहुत रो रही थी." तर फिर म्हणलं राहून दे. पप्पा म्हणले, "ठीक, हाँ बेटा, बहुत प्यारी है, आपकी तरह ही मौसी ना बहुत हुशार थी." त्याला म्हणजे पप्पा सांगतात, "आपकी तरह बहुत टैलेंटेड थी, आपकी तरह बहुत डांस करती थी, आपकी तरह गाना बोलती थी, आपकी तरह हुशार थी," असं पप्पा म्हणतात. तो "अच्छा, दिखती कैसी थी?" "आप ही की तरह दिखती थी." "नहीं, मैं आपकी तरह दिखती हूँ पप्पा, मौसी की तरह नहीं दिखती हूँ मैं." तर नाही म्हणते पप्पा म्हणलं, "नहीं, मेरी तरह भी दिखती है बेटा और मौसी की तरह भी दिखती है, क्योंकि ना मौसी बहुत सुंदर तुम्हारी तरह ही थी." तर गायू म्हणते, "अच्छा, लेकिन मैं आपसे की तरह दिखती हूँ, दीदी दिखती है मौसी की तरह."
असं म्हणते. मग लय म्हणजे तिला हे केलं, हसवलं गायूला आणि गायू हसती. म्हणजे तिला वाटतं की पप्पासारखी मी आहे आणि आपली पिलू म्हणजे दिदीच आहे मावशीसारखी आणि हायच पिलू मावशीसारखी. तर तुम्हाला फोटो दाखवीन, माझ्या लग्नातला फोटो आणला आहे अल्बम, त्याच्यामध्ये का नाही पिल्लूसारखीच दिसती बघा आपली राजश्री पूर्ण. त्यांच्या दोघीचा आता मी फोटो टाकला का नाही, दोघीचा असं वाटतं की एकच फोटो आहे, एकच व्यक्ती आहे दोघीपैकी. तर का नाही चला, आपल्या राजश्रीची ॲनिव्हर्सरी, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. दादू दादू खूप चांगला होता म्हणून लग्न करून दिलेलं ते देवानं त्यांच्या लग्नाला. म्हणजे एवढं वाईट वाटतंय का नाही त्यांचं, एवढं असं होईल, असं 8 महिन्यात घडल. करुणा येऊन सर्वांची जिंदगी बर्बाद केली, खूप बेकार वाटतंय. आणि हो का तिथं कमेंट आली सांगलीच्या कोर्टात, मग कमेंट हां ताई सांगलीच्या कोर्टात, जी पण आता नवीन बघताय त्यांना सांगते, हां आपल्या राजश्रीचं लग्न पहिलं सांगलीच्या कोर्टात झालेलं. आणि चला काय आता म्हणून पण येणार नाहीत, बोलून पण येणार नाही, सांगून पण येणार नाहीत ना, पण व्हिडिओ बघून घ्या, खूप आनंद भेटतो. खूप अशी म्हणजे आतनं धड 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 असं होतंय, पण असं वाटतं की हाय त्यांचं व्हिडिओ असं बघून ती हसतेत कशी दोघं, किती स्माईल, त्यांचे आवाज, तर असं वाटतंय की हां समोरच आहेत आता, हाय मी इकडं आहे पण तिकडं आहे म्हणून असं वाटतंय. तर काय करणार, तेवढीच व्हिडिओ बघते मी, नाही डिलीट करत, लॅपटॉपमध्ये टाकून ठेवलेत, मोबाईलमध्येच दोन्ही पण आहेत माझ्या, तर काय करणार. चला मी परफेक्ट मापं टाकून घेतलेलं आहे, ह्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि इथं मी फिटिंग करत आहे, परफेक्ट फिटिंग. तर पहिल्यांदा अशी मी शिवून घेते, टक्स मागचे मारलेले आहेत सगळं असं म्हणजे बरोबर बघा फिटिंग आली. इथं झालं आहे माझे शिवून सगळी ब्लाऊज कंप्लीट. आणि आता हाताने का नाही आता इंटरलॉकसाठी मी इथं सगळं दाब वगैरे चेंज केलं आणि धागा पण चेंज केला, व्हाईट कलरचा धागा लावला मी इथं. आणि हो का मग इंटरलॉक केलं की का नाही परत त्याच्यानंतर मी काच बटन म्हणजे हुकं वगैरे लावणार आहेत. तर साईडला हो का पाचही पण ब्लाऊज एकदम करून घेते, साईडचे जे पण आहेत काढून घेते, कारण आपली जर आपण इंटरलॉक केलं का नाही ब्लाऊज कधी खराब होत नाही. तर चला सर्व माझे ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत हो का. आणि हो का मी कंप्लीट करून घेतले पाचही ब्लाऊज इंटरलॉक. घरातली कामं करून घेते ती. आता येते फौजी साहेब येतील. आणि हो का टीव्हीवर गायू आणि पिलू काढून टाकतात आणि कितीही कामं करा हाय तशीच करून टाकतात मुली. साहेब आलेत खाली, गायू किती हरकते बघा.
पप्पा आले. रुको रुको रुको. पप्पी आ गई क्या तेरी? बघा बघा बघा, थोडं थोडं बघा तुझे पडदा में सचिन सचिन किसके पप्पा आ गए? मेरे तुम मेरे छोड़ दे.
बघा, आले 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 दिसतंय.
पाणी. बहुत होशियार है.
लय खपतात. या. हां, ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेले आहे आपले. माझे पण कामं झाले. ए, आवाज कम कर बिट्टू. तर चला, दाखवते तुम्हाला. पाचही ब्लाऊज आपले कंप्लीट झालेले आहेत. माझे कामं पण झालेत. तर हे बघा, एक साईज सगळे ब्लाऊज. ठीक आहे. तर या. तर हे बघा, फिनिशिंग बघू शकता. हे 40 चिंधीचे ब्लाऊज आहे. हा समोरचा गळा आहे, हा पाठीमागचा आहे, हे बाजू आहे आणि एक ब्लाऊज आपला असा असा कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे. हा दुसरा आहे गळा. ह्याची पण फिनिशिंग बघू शकता तुम्ही पाठीमागं. हे मला लय आवडला. ठीक आहे. मला असं वाटत होतं की मी हे बघा, शिलाई खुललेली आहे. साडी कसली आहे काय माहिती ना. साडी वाटतं स्वतः फॉल लावून घेतलंय. ठीक आहे. तर चला, दोन झाले. हा आहे तिसरा आपला. हे जे पण फिनिशिंग बघून बघ, बाजू, मागचा पाठीमागचा गळा गोलच आहे. तिला म्हटलं मी की तुला काय दुसरं करायचं आहे का? हाईटला पण आहे, चेस्टला पण आहे. 42चा ब्लाऊज आहे. तर 10.5ची बाजू आहे. तर खूपच हेवी आहे ब्लाऊज पण. तर तिला सांगितलं, ती म्हणली नको मला मॅडम, मला नॉर्मलच पाहिजे असं, कारण बसणार नाही ब्लाऊज. तर चला, हे बघा, गळा विळा, बाजूची फिनिशिंग वगैरे बघू शकता तुम्ही. तर हा झाला. पाठीमागचा पण गळा असाच आहे. गोलच मागितला तिनं. ठीक आहे. इंटरलॉक पण केला. इंटरलॉक तुम्हाला दाखवलं नाही का ना? इंटरलॉक केलेला आहे ब्लाऊजला. ती म्हणली इंटरलॉक करून पाहिजे, मग इंटरलॉक मशीनीवर ब्लाऊज केलेला आहे. हा आहे पाचवा आता शेवटचा. ठीक आहे. तर हे पण हे पाठीमागचा गळा वगैरे, परत समोर क्रोशेस बघू शकता तुम्ही. आता येईल, फोन आला होता. तर चला, आता पाचही शिवून ब्लाऊज आपल्याला असे कंप्लीट झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ठीक आहे. Bye bye.